आर्ट ऑफ लिव्हिंगद्वारे भजन संध्याचे आयोजन, नागरिकांनी लाभ घ्यावा, आर्ट ऑफ लिव्हिंगचं आवाहन. आर्ट ऑफ लिव्हिंगद्वारा जागतिक पातळीवरील नामवंत गायक विक्रम हाजरा यांच्या गान, ज्ञान व ध्यान असा त्रिवेणी संगम असलेल्या भजन सरिता कार्यक्रमाचे आयोजन चिखलीत आर्ट ऑफ लिव्हिंग शाखेद्वारे करण्यात आल्याची माहिती श्रीराम नागरी पतसंस्थेच्या सभागृहात आयोजित पत्रकार परिषदेत देण्यात आली आहे. आर्ट ऑफ लिव्हिंग chikhli शाखेचे सुनील भोजवानी, सुदर्शन खरात, मयूर अग्रवाल, प्रशांत राठोड, खुशी भोजवानी, कविता भोजवानी व पंडितदादा देशमुख हे यावेळी उपस्थित होते. यावेळी सुनील भोजवानी यांनी माहिती देताना सांगितले की जगभरातील सुमारे 180 देशांमध्ये कार्यरत आर्ट ऑफ लिव्हिंग ही एक ना नफा शैक्षणिक आणि मानवतावादी संस्था आहे, ज्याची स्थापना 1981मध्ये जगप्रसिद्ध मानवतावादी आणि आध्यात्मिक गुरु गुरुदेव श्री श्री रविशंकर यांनी केली आहे. आर्ट ऑफ लिव्हिंगचे सर्व कार्यक्रम गुरुदेवांच्या तत्त्वज्ञानावर आधारित आहेत. जोपर्यंत आपले मन तणावमुक्त आणि समाज हिंसामुक्त नसेल, तोपर्यंत आपण जागतिक शांतता साध्य करू शकत नाही, असे गुरुजींचे विचार आहेत. आर्ट ऑफ लिव्हिंगद्वारा 24 जिल्ह्यातील 86 तालुक्यांमध्ये जलसंधारणाची कामे केली गेली आहेत. आंतरराष्ट्रीय ख्यातीचे गायक कलाकार विक्रम हाजरा हे भारतीय संगीतातील अग्रगण्य नाव आहे. श्री श्री रविशंकर यांच्या आर्ट ऑफ लिव्हिंगशी संबंधित विक्रम हाजरा हे अनेक पैलू असलेले व्यक्तिमत्व आहे. लेखक, तत्वज्ञ, आध्यात्मिक मार्गदर्शक, शिक्षक आणि प्रोग्रामर आहेत. मुळात ते एक संगीतकार असून आध्यात्मिक रॉकस्टार म्हणून देखील त्यांना ओळखले जाते. त्यांचे आजपर्यंत 20हून अधिक अल्बम प्रसिद्ध झाले आहेत. तसेच 50पेक्षा जास्त देशांमध्ये त्यांच्या भजन सरिताचे कार्यक्रम झाले असून भक्ती संगीतामध्ये इलेक्ट्रिक गिटार व जॅज रॉक सारखे माहोल आणण्याचे श्रेय त्यांना दिले जाते. जागतिक संगीत शैलीमधील लोकसंगीत, पारंपरिक मंत्र व प्राचीन तत्त्वज्ञान सादर करणारे ते पहिले असल्याने त्यांच्या कार्यक्रमास रोमांचक स्वरूप प्राप्त होते. विक्रम हाजराचे अनेक ठिकाणी कॉन्सर्ट झाले आहेत. अशा बहुविध व्यक्तिमत्वाच्या धनी असणाऱ्या विक्रम हाजरा यांच्या भजन सविता या कार्यक्रमास स्थानिक जिल्हा परिषद क्रीडा संकुल येथे 1 मार्च 2025 रोजी सायंकाळी 6 वाजता आपण सर्व जनतेने उपस्थित राहून या भक्ती संगीताचा आनंद घ्यावा, असं आवाहन आर्ट ऑफ लिव्हिंग चिखलीद्वारे करण्यात आले आहे. लाईव्ह महाराष्ट्र झोन न्यूजसाठी chikhli तालुका प्रतिनिधी महेंद्र हिवाळे. ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी लाईव्ह महाराष्ट्र झोन न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, तसेच बेल आयकॉनला क्लिक करा.